आज आपण मस्त कुरकुरीत असे मेथीच्या भाजीचे वडे पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये मेथी भरपूर प्रमाणात मिळते आणि हिवाळ्यामध्ये मेथी खाणे आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास Vaishali's recipe marathीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अशी ही चमचमीत रेसिपी तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे इथे मेथी. ही मेथी मी सध्या खुडून घेतलेली मेथी आहे आणि स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. कुठलीही पालेभाजी धुताना पाणी भरपूर घालून घ्यायचं आणि एक मिनटं तसंच राहू द्यायचं, म्हणजे यावरती जी काही धूळ असेल ना ती धूळ खाली बसते आणि वरची वरची मेथी अशी टोपलीमध्ये वगैरे काढून घ्यायची. अशा पद्धतीने मी ही methichi bhaji तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही methichi bhaji आपल्याला कापून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण एक इथे पोळपाट आणि चाकू घेतला आणि त्या चाकूच्या साहाय्याने आपण ही methichi bhaji आता बारीक कापून घ्यायची. अशा पद्धतीने आता आपण इथे पहिल्यांदा दोन कप मेथी कापून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही मेथी आता कापून झालेली आहे. ही मेथी आपण बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण घेतले हे दोन कांदे. आता हे दोन कांदे आपल्याला लांब आकारामध्ये कापून घ्यायचे आहे. असे लांब स्लाइसमध्ये कापलेले कांदे वड्यांमध्ये खायला खूप छान लागतात. आणि इथे आपले हे दोनही कांदे कापून झालेले आहेत. या कांद्याच्या आता अशा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. कांद्याच्या अशा पाकळ्या वेगवेगळ्या करून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आता आपण अशा बारीक कट करून घ्यायच्या, म्हणजे जास्त तिखट जाणवणार नाही. शक्य तेवढ्या बारीक कट करून घ्यायच्या. इथे आपल्या मिरच्यासुद्धा कापून झालेल्या आहेत. नंतर मी घेतलं इथे एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये आपण कांदा आणि मिरची पहिल्यांदा घालून घेऊ. त्यानंतर मेथी घालून घेऊ. आता यामध्ये आपण घरीच अवेलेबल असलेले बेसिक मसाले घालून घेऊ. सर्वात अगोदर अंदाजे मीठ घालून घ्यायचं. एक चमचा भरून मीठ घालून घेतलं. एक अर्धा चमचा भरून लाल तिखट, एक पाव चमचा भरून हळद, एक चमचा भरून पांढरे तीळ, एक पाव चमचा ओवा, दोन चमचे चण्याचं पीठ. आणि हे सगळं आता आपण पहिल्यांदा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि हे बघा, इथे हे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. जसं आपण कुठल्याही पालेभाजी पालेभाजीमध्ये मीठ घातलं ना की त्या पालेभाज्या आपलं अंगचं पाणी सोडतात. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तर मी इथे चार चमचे भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ एकाच वेळी घालायचं नाही, लागलं तसं आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता यामधून अर्ध तांदळाचं पीठ मी घालून घेतलं आणि यामध्ये व्यवस्थित आता पहिल्यांदा मिक्स करून आता वाचलेलं तांदळाचं पीठसुद्धा मी आणखी यामध्ये घालून देते आणि असं दाबून दाबून प्रेस करायचं म्हणजे याला थोडं पाणी सुटतं. जास्तीचं बिलकुल पाणी आपण यामध्ये घाल. आणि हे बघा, इथे आपला हा एक गोळा तयार झालेला आहे. बिलकुल आपण बाहेरचं पाणी वा आता हा गोळा आपण एक मिनटं असाच तोपर्यंत मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेते. गॅसवरती मी तेल ठेवून घेतलं आणि आता यामध्ये एक अर्धा चमचा आपण सोप घालून घेऊ. आणि सोप या वड्यांमध्ये खूप छान लागते. खूप जास्त वेळ आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही आहे, जास्त वेळ ठेवलं तर याला पाणी सुटतं. बघा आता मगाच्यापेक्षा सुद्धा हे पीठ आता सैल झालेलं आहे. आता मी टाकलेली सोप यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि हाताला आपण पहिल्यांदा थोडं असं तेल लावून घ्यायचं आणि यामधून आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि हा गोळा असा हातावरती गोल फिरवून वड्याप्रमाणे आपण याला आकार देऊन द्यायचा. बघा मस्त असा हा वडा तयार झालेला आहे. हा वडा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण यामधून दुसरा गोळा काढून घेऊ. त्याला सुद्धा असा गोल करून घेतला की असा गोल फिरवून घ्यायचा आणि तो सुद्धा असा हातावरती चपटा करून घ्यायचा आणि असा थोडासा गोल शेप देऊन द्यायचा. हा दुसरा गोळा दुसरा वडा सुद्धा इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण या पूर्ण गोळ्याचे पहिल्यांदा वडे करून घेऊ. आणि इथे असे आपले हे पाच वडे पहिल्यांदा करून झालेले आहेत आणि गॅसवरती तेलसुद्धा तापलेलं आहे. चला तर मग हे वडे आपण तळून घेऊया. छोटासा गोळा यामध्ये टाकून बघितला असता तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करत हे वडे सोडून देऊ. जेवढे आपल्या कढईमध्ये वडे बसतील तेवढेच वडे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. खूप मोठा गॅस आपल्याला ठेवायचा नाही आहे आणि मंद आचेवरती हे वडे आपल्याला असेच होऊ द्यायचे आहेत.
दोन मिनिट झालेले आहेत आणि बुडबुडे थोडे कमी झालेले आहेत, त्यामुळे आता आपण हे वडे झाऱ्याच्या साहाय्याने पलटवून घ्यायचे. बघा मस्त कलर आपल्या या वड्यांना आलेला आहे. बघा तसंच खालच्या साईडने सुद्धा आपण हे वडे आता खरपूस रंगावरती म्हणजेच गुलाबी रंगावरती तळून घेणार आहोत. वडे तळताना बिलकुल घाई करायची नाही, म्हणजे वडा आतपर्यंत शिजला जातो आणि मस्त कुरकुरीत असा वडा इथे हा मेथीचा तयार होतो. वड्यावरील बुडबुडे बड्या बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि बघा खालच्या साईडनी सुद्धा मस्त गुलाबी रंगावरती हा वडा तळला गेलेला आहे. हे वडे तळण्यासाठी आपल्याला दहा मिनिट लागलेले आहेत, म्हणजे मी अंदाजे सांगते आहे. आता असे हे मस्त तळल्या गेलेले वडे आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं आणि एका डिशमध्ये काढून घ्यायचे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वड्याचा क्रंचीनेस मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. हातामध्ये दाबल्यानंतर अगदी मस्त कुरकुरीत असा वडा इथे तयार झालेला आहे.
यानंतर आपण हे दुसरे दोन वडे तळून घेऊ. दोन मिनिटं झाले की पहिल्याप्रमाणेच आपण हे वडे परतवून घ्यायचे आणि मस्त दोन्ही साईडनी आता आपण हे गुलाबी रंगावरती वडे तळून घेऊ. हे वडे सुद्धा मस्त दोनही साईडनी गुलाबी रंगावरती तळून झालेले आहेत आणि कलर बघा खूप सुंदर कलर आपल्या या वड्यांना आलेला आहे. तर आता पहिल्याप्रमाणेच मी या वड्यांचं असं तेल झारून घेते आणि हे असे तयार वडे सुद्धा या प्लेटमध्ये काढून बघा इथे असे हे आपले वडे तयार झालेले आहेत.
आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त पोकळ असे वडे आपले तयार झालेले आहेत. वडे करताना आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की methichi bhaji जी आपण वापरणार आहोत ती अगदी कोवळी methichi bhaji वापरायची. जर जठर methichi bhaji आपण वापरणार असेल तर ते वडे थोडे कडवट होतात, म्हणून कोवळी methichi bhaji घ्या.
आणि बघा मस्त असे हे इथे आपले वडे तयार झालेले आहेत आणि खुसखुशीत तर खूपच झालेले आहेत. बघा आता हा वडा मी तुम्हाला दाखवते आणि फोडून दाखवते एक वडा. बघा मस्त खुसखुशीत असा हा वडा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही वडा बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.